वेदांची लूट आहे, तर लूटसाठी वेदांचे मित्र पण आलेले आहे छोटेसे. ते पहा आता कसे दांगडू करत आहे. हे पहा, हे सगळे वेदांची लूट करण्यासाठी आले. हे डेकोरेशन केलंय. हे वेदांश आहे. हा, लागला लाईट. आता वेदांची लूट करू आले, तर लूटसाठी पण काही सामान जे लागतंय ते त्यांना तयार करून ठेवलंय बाहेर. हे पहा, याच्यामध्ये भरपूर आहे, बिस्किट आहे, लाडू आहे, चॉकलेट आहे लेकरांसाठी. अजून हे पण तळलं.
हात लावू नका.
नाही, अजून काय तळलं? पोंगे. वा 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 वा, किती मस्त सगळं तयारी करून ठेवून दिली त्यांनी. बिस्किट गिस्किट लेकरांना जेवढं पण आवडतं तेवढं सगळं याच्यामध्ये आहे. त्याची पूर्ण याची लूट करायची. आणि भैया पहा. वेदांश, वेदू, हा, पप्पाला परेशान करू राहिला वेदांश आता. हा वेदू, हा भैया, तुझी आज लूट आहे की नाही? लूट करायची आपल्याला, आहे की नाही? हा, लूट करायची आहे. मग चला चला, बसा तिकडं. चला चला चला. हे बघा किती मस्त मित्र आले. ए वेदांश, बैस बाळा. वेदांशी लूट करणे आज सर्वजण.
हात लावून सगळे.
हाव का? जाऊ दे, बाबाला खायचं असन म्हणून.
बाबाला दिसत नाही म्हणून.
<laughs>
इकडून समोरून या.
अरे वाव, आलोच्या तोंडात काय आहे?
वेदू.
वेदूच्या तोंडात काय आहे? वेदू,
पप्पी द्या, पप्पी.
वेदू इकडं पाय. मस्त वेदू आता मस्त तयार झाला. ब्लॅक शर्ट, मम्मा पण ब्लॅक साडी, ही मम्मा पण ब्लॅक साडी, सगळेजण ब्लॅक ब्लॅक घातले. मी ब्लॅक पॅन्ट घातली बस. माझा जो ब्लॅक शर्ट नव्हता तर मी ब्लॅक पॅन्ट घातली. काहीतरी ब्लॅक आहे, आहे की नाही? चालतं ना? मग अक्षता लावू राहिली मम्मा.
ए, शांत बस रे. ए, पहिलेच लागले मारतानीच मला कोणाला. काय वाजत तू? बापरे, हिरोची एंट्री होऊ लागली.
जानू आणि हिला लावून घ्या ना
बाय मम्मी, मी पहिले सांगतो मी सुक्का लावेन.
त्याच्यावर लूट टाकल्यावर. कारण की जाता ते
मम्मी, मी पहिले सांगतो ते सुक्का लावणार आहे.
श्लोक, चाल.
मी म्हातारी असं कर, असं.
5 मिनिटात ये, चल. नंतर खायचं. तुमचा मोबाईल कुठे?
हा, इथे.
हा, दुरून मग जाईन ना, मारीन ते.
तू लावा. आणि जानू.
तू पण लाव दे, ठीक आहे.
तुला कर
पाच जण होऊन जातो. तसं नाही.
खाऊन आलो खाणं बाळा.
हे मग हे तर याच्यात होतं, ते याच्यावर दाबून ठेवलं लागत असतं.
दीदी लावते बाळा.
त्या बाय मी हे नाही घेतलं.
चला,
कशावर काढतो असं?
लाव का? ए, हे बेड रे.
याच्यात बी काढायला चालतो. हा बाय, ए हा व्हिडिओ घेतला ना असा, हा व्हिडिओ घेतला ना, आज आपला स्टॉप करायचा ना, तुम्हाला वाटलं असं की मदत पहिले चालू करायचा.
हो अहो, ते होतं
हा मग इथं थांबवायचा असा 5 मिनिटं थांबून राहतो.
हे आलो.
मग इथं डबल चालू करायचा, थांबतो, डबल तिथून सुरुवात होतो.
तिच्या हाताला लात लागली असती.
कट करा आता हा डबल दुसरा घ्या.
असं टी शर्ट नाही करायचं आता.
थांबा, सगळं उद्या नंतर कर. फोटो काढून
हो
अशी बसत असते समोरून.
घ्यायचा त्याचा, फोटो काढून घ्या. ते सगळा फोटो काढून घेऊ आपण त्याचा. असं हात नाही लावू, हात नाही लावू. हा
चटका लागला.
चटका लागला.
ताई ते समोर ठेवा ना त्याच्या, मग ते निघून नाही व्हिडिओ. ते जाणे बरोबर.
थांब ना, ते ताटवे इकडे ओढून दिलं, लावू दे ते.
हा
हे आता आणलं कांचन मस्त
हे पूर्ण घेऊन घ्यायचं सगळं
ठेव मोबाईल.
लूट करण्यासाठी.
लूट करण्यासाठी.
थांबा, 5 मिनिटं बंद कर जा
थांब रे.
हे
व्हिडिओ.
तुला बी लावते मी, तुला बी लावते.
डेकोरेशन.
हा व्हिडिओ बंद कर जा 5 मिनिटं.
पोर, तू पोरगी का?
इकडून पैसे दादाची इकडून त्याला बी लावा, टिक्का गिक्का लावा ताई आलोकला बी.
इथे इथं. हा बस.
आता बसणार ते शांत. आलोक बसला ना समोर, आता आता शांत.
मागे सरक, मागे सरक.
हा इकडे बघ.
यार मला लूट घ्यायची रे बापा.
ते लुटलं आता, ते सध्या ठेवलं.
वेदू, आम्हाला काय तू फक्त हे घे.
हे घे
तू ते काय तेल खायचं बेजा बेजा म्हणलं, त्यामुळे मला देते ते.
हा हे घे.
मला ठेवायचं असतं ना त्याला थोडं का नाही?
त्यामुळे वाटतं ते.
हा 5 मिनिटं स्टॉप करा.
तू दे तू
5 मिनिटं अजून मागं सर.
सर कोणा पिचे पिचे बाय सरक झाली पिचे.
थांबा, हे घे.
अरे तू तर सरक. काय
हा थुकायचं नसतं ते. पाय ते लेकरानं थुकलं का? किती जणांना खाऊ घातलं त्याला, गिळलं ना? गिळ टपड्यावाराच्या.
वेदू खाली बैस, वेदू खाली बैस.
हा ना, काही थुकायचं. आय, बस तिथं.
ए तिथं बैस रे, ए वेदू,
हे पळालं. हा, बस
आता मी
अरे तिथं बैस.
बस बस
भाऊ
मी खाली बसतो.
मला जा फक्त कृष्णाच्या अंगावर, वेदूच्या अंगावर चार्जिंग करून द्या.
तू तिथं बैस ना. हे काय व्हिडिओ काढायचा तुला व्हिडिओ.
हा काढा व्हिडिओ.
ते बसणार आहे ना.
कृष्ण भगवानाच्या अंगावर लूट चालू आहे पहिले.
ते मम्मी मोबाईल दे ना, वेदूला व्हिडिओ काढायला दुसरा सुनूचा मोबाईल दे मला.
मांडीवर घेऊ आपण वेदूला. जाय वेदूला घेऊन ये, तुझ्या मांडीवर घेऊन ये बसायला.
हे घे,
तुम्ही उठा.
हे घे,
नाही तू बैस, मी देते त्याला लाडी गोडी. तू बैस.
हे
उठ बाई तू. दिदू उठ ना, उठला ते दोघं.
अरे बैस.
आता भाऊ बसू राहिला, भाऊच्या मांडीवर आहे सगळेजण.
इकडून बसा. हॅलो वेदू, ये मग
हा, एका साईडनं वेदूल घ्या आणि एका साईडनं आलोकला घ्या.
नाही नाही बाई,
हा असं बस.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
तू इथं बस बेटा. आलो इकडून बस तू मग.
अच्छा गोल घ्या, असे
ती पप्पाच्या मांडीवर बस तू.
इकडून असं बस.
गोल राहा ना. हा इथं सारखं ताई इकडून या तुम्ही.
हा बैस दादा असं थोडं बाहेर आहे.
आपण मागून उभं राहू.
भाऊ, आमच्या इकडे.
पटकन उचलायचे लेकरं.
आता या ऐकू ना.
ते तू व्हिडिओ काढायचा होता ना? ए, त्याला हातून जाऊ बेटा. पुढं.
इकडे ये तू.
असं समोरून व्हिडिओ काढा म्हणा.
बघ, आपला मोबाईल, त्या मोबाईल.
हा, आपल्या मोबाईलचा व्हिडिओ कोण
ते तिथे भाऊ.
ए, परी जोर दे ना.
परी उचली ना. हा, कोणीच नाही आता.
जाऊ, जाऊ.
दादाच्या ह्याच्यातून घेतले ना?
हा, व्हिडिओ पाठवला जाईल का?
हा, घ्या, उचलायचे, हा.
सगळे उचलाय, हा, खालचे.
आराम.
ए, आलो तू.
अरे, आलो आलो.
आलो. तू नंतर हे घे, हे घे आलो. हे घे. आता हातात तर काहीच नाही लागलं त्यांना. हे घे.
हे असे अंगावर लूट फेकणं लागते. आता दीदी, ए लुटा काही ना काही.
हे घे, हे घे, घे भैया. कोणाला नाही? घे बेटा, तुला भेटलं का? घे दादा.
हा, आलो, हे घे तुला.
घे. हा, तुला
मला हे दे. हे मी घेणार.
आलो, हे घे.
मस्त लूट झाली.
हा, घे.
एकदम बढिया लूट झाली. सगळ्या मस्त आनंद घेतली. लेकरं पूर्ण लूट लगे त्यांच्या खिशात लय पाहत.
डबल देतो आम्ही, हे.
हा, बसा, बसा.
उठू का?
तू इकडे मोकळा बसा.
हे बी
मला हे लाडू दे.
हे बी चांगले लागतात खायला, हे बी उचला.
बेटा, काय? इथं आण बेटा, बेटा.
सगळं घेत असतात ते मुरमुरे, ते सगळं खा.
तुमको अच्छा लगा कि हमारा घर आया करा? इधर आया करा?
ए, किती घेतलं पाहू? ए, तो किती घेतलं? अरे वा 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 वा, सगळ्यांनी मस्त घेतलंय की नाही?
तू किती लुटलं?
पाहू, आलोक, तू किती लुटला? सर्व जणांचे आज लुटले मस्त झाले की नाही?
जास्त लूट घेतली.
पाहू. अरे वा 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 वा, मेन मेन वस्तू घेतलं.
हातात काहीच नाही आलं. मी बिस्किट
आणि ती बी ना, दीदीची एक एक उचलून घालायली. आणि जानू बी तशी.
काय करू वेदू?
मैं भी दूंगी. मला हे लय आवडतं, कारण की त्या हॉटले पिंक पिंक होऊन जातात.
मस्त केलं बाई तू, मस्त लूट केली. मम्मी, ही कशासाठी करतात लूट?
काय आता? सगळ्यांना लेकरांना किरकिर नाही करू म्हणून.
हो का?
करतात या महिन्यात लोक. आज किती लूट होती माई? तिसरी.
तिसरी, अजून दोन राहिले.
अजून दोन राहिले. तीन झाल्या, दोन राहिले. एक वाड्यात केली आपण. एक वाड्यात केली, एक
कारण की एक
एक वर्ष वेद्या, एक वर्ष शिल्लक सांगती म्हणून तर म्हणते मी.